Sanej Ayurvedic food supplement and medicine. Lions club of खोपोलीच्या अध्यक्षपदी अविनाश राऊत तर सेक्रेटरीपदी निजामुद्दीन जळगावकर. खोपोलीत 55व्या पदग्रहण सोहळ्यात झाली निवड. लायन्स क्लब ऑफ खोपोलीच्या अध्यक्षपदी अविनाश राऊत तर सेक्रेटरीपदी निजामुद्दीन जळगावकर यांची निवड करण्यात आली आहे. 55वा पदग्रहण सोहळा रविवार दिनांक 29 जून रोजी माजी जिल्हा गव्हर्नर मुकेश तनेजा यांच्या उपसभा संपन्न झाला. मावळते अध्यक्ष दीपेंद्र सिंह भदौरिया यांच्याकडून राऊत यांनी अध्यक्षपदाची सूत्रे स्वीकारली. लायन्स क्लब ऑफ खोपोलीच्या 55वा पदग्रहण सोहळा मातोश्री ताराबाई धोटे सभागृहात संपन्न झाला. यावेळी व्यासपीठावर माजी जिल्हा गव्हर्नर मुकेश तनेजा, जिल्हा उपगव्हर्नर प्रवीण सरनाईक, डिस्ट्रिक्ट मेंबर अतिक खोत, माजी ज्येष्ठ सदस्य आर. के. केजरीवाल, वीज वितरणला दीपेंद्रसिंह भदौरिया, सेक्रेटरी लायन्स शैली मेहता, लायन्स खजिनदारपदी लायन्स चेतना केजरीवाल, नवनिर्वाचित अध्यक्ष अविनाश राऊत तर सेक्रेटरी निजामुद्दीन जळगावकर, खजिनदार किशोर कासार उपस्थित होते. मावळते अध्यक्ष दीपेंद्र सिंह भदौरिया यांनी वर्षभरात केलेल्या सामाजिक कामांची आढावा उपस्थितांसमोर मांडला. यावेळी वर्षभर कार्यक्रम राबविण्यासाठी सहकार्य करणाऱ्या लायन्स सदस्यांचा सत्कार करत वर्षभर उपक्रम राबवताना मदत करणाऱ्या सदस्यांचे आभार मानले. तसेच डॉक्टर प्रमोद वानखडे, वसंत देशमुख स्कूलच्या संचालिका तेजस्विनी देशमुख, सुनील गुप्ता, नीती गुप्ता, सवित्रा महात्रे, डॉक्टर ज्योती पाटील यांना सदस्य देण्यात आले. यानंतर नवनिर्वाचित अध्यक्ष अविनाश राऊत यांचा कब बुलबुलच्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी ब्रास बँडच्या वाद्यात स्वागत करण्यात आले. त्यानंतर माजी जिल्हा गव्हर्नर मुकेश तनेजा यांच्या प्रमुख उपस्थितीत अध्यक्षपदाची सूत्र देण्यात आली. 36 गुणांपेक्षा जास्त गुण जुळलेले सदस्य लायन्स क्लब ऑफ खोपोलीतील असल्यामुळे सामाजिक कामं सर्वात जास्त होत असल्याचंच कौतुक माजी जिल्हा गव्हर्नर मुकेश तनेजा यांनी करत खोपोलीतून भविष्यात जिल्हा गव्हर्नर होईल असे भाकीत करत सर्वांना शुभेच्छा दिल्या. Sanej Care, Sanjeevani Centre Building, name plot number F3, near Gokhale School, sector number 12, shop number 12. Mobile number 8828388004 आणि 8087021004.